नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्री विठ्ठल केणे मंदिरामध्ये 113वा पुण्यतिथी उत्सवास प्रारंभ. अनेक वर्षांची अखंडपणे परंपरा सुरू, तर भक्तांना लागते दरवर्षी ओढ. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. सालाबादप्रमाणे श्री सद्गुरू नारायण सेवा मंडळाच्या वतीनं श्री संत माऊली श्री कृष्णानंद महाराजांचा 113वी व श्री सद्गुरू नारायण महाराज श्रीगोंदेकर यांचा 72वा पुण्यतिथी उत्सवास मोठ्या भक्तिभावात प्रारंभ झाला आहे. दिनांक 30 जुलै ते 3 ऑगस्ट 2024 पर्यंत हा उत्सव सुरू राहणार आहे. श्री विठ्ठल केणे मंदिरास ऐतिहासिक व पौराणिक वारसा आहे. श्री कृष्णानंद महाराजांचा मोठा शिष्यगण व भक्तगण मुंबईत राहतो. या संतांनी श्रीगोंद्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. यामुळे सर्वच भक्तगण मोठ्या भक्तिभावाने दरवर्षी मोठ्या श्रद्धेनं हा उत्सव साजरा करत असतात. या उत्सव कालखंडात काकडा, हरिपाठ, त्याचबरोबर प्रवचन व कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. याबद्दल Daksh Times24 बोलताना भाविक सांगतात.
श्रीगोंदे येथील केणे विठ्ठल मंदिर आहे. या याच्यामध्ये 1752 सालामध्ये आमचे मुख्य पुरुष ते गुंडा महाराज ते आले आणि त्याच्यानंतर ही परंपरा सुरू झाली. श्रीगोंदे येथे पंढरीनाथ महाराज केणे हे उपासक होते, विठ्ठलाचे उपासक होते. दरवर्षी पंढरपूरला वारी वगैरे जात होते आणि वय सुमारे 60 वर्षापर्यंत त्यांनी विवाह केला नव्हता. आळंदीचे ब्राह्मण समाधीला बसले आणि त्यांनी सांगितलं, माझ्या मुलीसाठी मदत करा. त्या माऊलीने दृष्टांत दिला. श्रीगोंद्याला पंढरीनाथ महाराज केणे आहेत, त्यांच्या मुलीशी तुला लग्न विवाह कर. त्याप्रमाणे ब्राह्मण इथे आले. पंढरीनाथ महाराज पाहिले तर लोढाला टेकून बसले होते. वय वर्षे 55 ते 60. त्या माऊलीला हे वाटलं. माऊलीने सांगितलं, मी असा असा आलेलो आहे. पण पंढरीनाथ महाराज म्हणाले का मला काय माऊलीने सांगितलं नाही, मी असं कसे करणार? मग परत ब्राह्मण आळंदीला गेले आणि माऊलीला सांगितलं. माऊली म्हणाले, आता निघा, मी त्यांना दृष्टांत देतो. त्यामुळे माऊलीने दृष्टांत दिला आणि पंढरीनाथ महाराज सांगितले का आलेल्या ब्राह्मणाच्या मुलीशी लग्न करा, आम्हाला तुमच्या पोटी जन्म घ्यायचा आहे. आणि त्याप्रमाणे त्या मुलीचं वय 8 ते 10 वय आणि महाराजांचं वय 55 ते 60 अशा तऱ्हेने हा विवाह झाला. आणि ठराविक काळानंतर आमचे कृष्णानंद महाराज यांचा जन्म झाला. पंढरीनाथ महाराज त्यावेळेस सुमारे 75 ते 80 वर्षाचे होते आणि कृष्णानंद महाराजांच्या जिभेवरती श्री विठ्ठल अशी अक्षर लिहिली होती. त्याच्यानंतर ही परंपरा सुरू झाली. कृष्णानंद महाराज यांनी 1911 साली जिवंत समाधी घेतली. त्यावेळचे इंग्रज कलेक्टर त्यांना परवानगी देत नव्हते. तेव्हा त्यांनी सांगितलं, तुम्ही कोण आम्हाला परवानगी देणार आहात? आम्ही आमच्या देहाचे मालक आहोत. आणि त्याप्रमाणे कृष्णानंद महाराजांनी 72 तास म्हणजे 3 दिवस समाधी लावली. त्यावेळेस लोक सगळी घाबरली आणि 3 दिवसानंतर समाधी उतरवली आणि नारायण महाराजांनी सांगितलं, नारायणराव आम्हाला बस्त करा. महाराजांनी त्यांना हे आठ दिल्यानंतर त्यांना बस्त केलं. मग विठ्ठल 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 या गजरामध्ये भजन सुरू झालं आणि कृष्णानंद महाराजांनी आषाढवद्य एकादशी सन 1911 या ठिकाणी जिवंत समाधी घेतली. आणि नंतर पुढे 1912 पासून त्यांचे शिष्य नारायण महाराज श्रीगोंदेकर हा उत्सव सुरू केला. तो आजपर्यंत चालू आहे. ते प्रत्यक्ष पांडुरंग या ठिकाणी आहे आणि कृष्णानंद महाराज ज्ञानेश्वर माऊली यांचा वास्तव्य इथे आहे असं आम्हाला अनुभवाला आलेलं आहे.
श्री नारायण महाराजांविषयी बोलताना भक्त सांगतात,
समाधी देह सोडल्यानंतर त्यांच्या समाधीचा हे कार्यक्रम अग्निसंस्कार सरस्वती नदी आहे त्या ठिकाणी शिंदे सरकारने आम्हाला जमीन दिली आणि त्या ठिकाणी अग्निसंस्कार करण्यात आले आणि त्या ठिकाणी नदीवरती नारायण महाराजांची समाधी स्थापन केलेली आहे. त्याप्रमाणे हा उत्सव कृष्णानंदांची पालखी झाली का चतुर्दशीला नारायण महाराजांची पालखी होते आणि ती नदीवर समाधी जाते आणि गेले.
आपण या उत्सवात सहभागी होऊन आनंद व भक्तिरसाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री सद्गुरू नारायण सेवा मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.